सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. संगमनेरमध्ये कवी अनंत फंदी व्याख्यानमाला गेली 2 दिवसांपासून सुरू आहे. राज्यातील ही पहिली व्याख्यानमाला आहे की ती आज 47 वर्षांपासून अखंडितपणे सुरू आहे. राज्यासह परराज्यातील असंख्य नामवंत व्याख्यात्यांनी आजपर्यंत या व्याख्यानमालेत व्याख्यानं दिली आहेत. आज या व्याख्यानमालेचा दुसरं पुष्प प्रभावी वक्ते आणि नामवंत व्याख्याते मयूर भावे यांनी या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे या विषयावर गुंफलं. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष शारदा बँकेचे चेअरमन सोनाली नावंदर, प्रतिष्ठानचे अरुण ताजने, ओमप्रकाश आसावा, जसपाल डंग होते. उपस्थित सर्वांचं स्वागत प्रतिष्ठानचे अरुण ताजने यांनी केलं, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा सोनाली नावंदर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि व्याख्याते मयूर भावे यांनी या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे या विषयावर आपलं व्याख्यान सादर केलं.
आभार यासाठी की हा जो ज्ञान यज्ञ, दानाचा यज्ञ आपण अद्ययावतपणे सलग 47 वर्षे चालविला आहे, त्यात खारीचा का होईना वाटा उचलण्याची संधी आपल्यामार्फत आम्हाला मिळत आहे. आज एका वेगळ्या उंचीवर पोहोचलेल्या या व्याख्यानमालेचे आम्ही संगमनेरकर खूप आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळीच्या सणाची दगदग संपलेली असते आणि फराळही संपलेला असतो. व्याख्यानमालेच्या रूपाने ही एक नवीन मेजवानीच आम्हाला असते. नवी एनर्जी आणि नवे विचार आम्हा भगिनींना मिळत असतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अनेक चुकाही आपण आम्हाला दैनंदिन आयुष्यात आपण आपल्या करीत असतो. या व्याख्यानमालेच्या रूपाने एक मेंटर आपल्याला मिळतो, जो आपल्या चुकाही दाखवतो व आपले अनमोल असे मार्गदर्शनही आम्हास करतो.
इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे आणि या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मग जेव्हा पाडगावकर असं म्हणतात की अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी, मग खरंच आपलं जगणं असं आहे का हो की अनंत मरणे आपण झेलून घ्यावे? इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, मग खरंच आपलं जगणं त्या पिंपळाच्या पानासारखं इतकं जाळीदार झालंय का की त्याच्यासाठी अवघं विश्व त्या पिंपळाच्या पानाने तोलून धरावं? याचा विचार प्रत्येकाने स्वतःचा स्वतःशी करणं म्हणजे या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करणं आहे, याच्या पलीकडचं काहीही नाही.
आज सकाळी या गावामध्ये आलो तेव्हा आयोजकांशी भेट झाली, तेव्हापासून आत्तापर्यंत आणि आता इथे उपस्थित समोरचा श्रोतृवर्ग बघताना सुद्धा मला असं वाटतंय की कदाचित तुमच्यापेक्षा सगळ्यात लहान मी असेल. म्हणजे आत्ता इथला जर साधारण वयाचं गणित काढलं तर कदाचित सगळ्यात लहान मी असेल किंवा माझ्या बरोबरीचेच काही मंडळी असतील. मग असं असताना माझ्यापेक्षा वयाने ज्येष्ठ, दुपटीच्या तिपटीच्या वयाच्या लोकांना मी जगणं, जन्म, प्रेम याबद्दल काय बोलावं, काय मार्गदर्शन करावं, काय सांगावं, तर मला इतकंच वाटतं. म्हणजे मगाशपासून हा विषय कानावर येत होता तेव्हा मला एक ओळ आठवत होती की उम्र की बात मत करिए जनाब, उम्र लग जाती है उम्र का हिसाब लगाने में. त्यामुळे वय हे कधीही कुठल्याही गोष्टीचं मापदंड ठरवता येत नाही. आणि जर वय हा मापदंड असेल तर एका तत्वचिंतकाने फार सुंदर सांगितलं होतं. तो म्हणाला होता की माणसाचं खरं वय हे फक्त 20 वर्षांचं असतं. काळजीपूर्वक ऐका, माणसाचं खरं वय हे फक्त 20 वर्षांचं असतं, कारण तेव्हाच तो माणूस म्हणून जगतो. त्याला जगण्याच्या मागची जी रसिकता आहे, जगण्याच्या मागची जी असोशी आहे, जगण्याच्या मागची जी उमेद आहे ती पहिल्या 20 वर्षांमध्ये असते. कुतूहल असतं अनेक गोष्टींबद्दलचं आपल्याला. 20 ते 40 हे जे आयुष्य आहे ते घोड्याचं आयुष्य असतं. ते घोड्याचं आयुष्य असतं. घोडा बघा तुम्ही, उमेदीचा असतो, रुबाबदार असतो, धावत असतो, त्याच्यामध्ये शक्ती असते. घोड्यात इतकी शक्ती असते की आपल्याकडे शक्ती मोजण्याचं परिमाण म्हणून हॉर्स पॉवर हे एक नवीन परिमाण आलं, HP. तुमच्याकडची मोटार कितीची आहे? आमची इतकी HPची आहे. त्यामुळे HP ही संज्ञा नवीन डिफाईन केली गेली. इतकी घोड्यामध्ये ताकद आहे, तो झोपत सुद्धा नाही, म्हणजे बसत नाही खाली, उभ्या उभ्या झोपतो. मग म्हणून 20 ते 40 हे घोड्याचं आयुष्य असतं. असं का म्हटलं? कारण 20 ते 40 मध्ये आपण आपली नोकरी मिळवतो, आपण आपल्या जीवनाचा सिद्धांत ठरवतो, आपण आपल्या जीवनाचा संकल्प ठरवतो, आपल्याला पुढे जाऊन काय करायचं हे ठरवतो आणि आपण फक्त धावत असतो, ताकदीने, पूर्ण ताकदीने धावत असतो, आपलं सगळं सामर्थ्य वापरून आपण धावत असतो. 40 ते 60 हे आयुष्य बैलाचं आयुष्य असतं. बैलही कष्ट करतो पण घोड्या इतके करत नाही, घोड्या इतका रुबाबदार दिसत नाही, घोड्या इतका रुबाबदार असत नाही, घोड्या इतका रुबाबदार असू शकत नाही. त्यामुळे तो नांगर ओढण्याचं काम करतो. 40 ते 60 आपण संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये पिचलेलो असतो. 40 ते 60 आपल्या डोक्यावर EMIचे हप्ते असतात. 40 ते 60 आपल्याला मुलामुलींची लग्न लावायची असतात. 40 ते 60 आपल्याला कुठेतरी VRS घेऊन आपलं काहीतरी वेगळं कार्यक्षेत्र निर्माण करण्याची एक वेगळीच हौस निर्माण होत असते. त्यामुळे 40 ते 60 हे आयुष्य बैलाचं असतं. 60 ते 80 हे आयुष्य गाढवाचं असतं.
मी काहीच बोलत नाही आहे. 60 ते 80 हे आयुष्य गाढवाचं असतं. अजून थकलेला असतो माणूस. हां, घरातल्यांना अडचण आणि भजनी मंडळात एकाची जास्तीची भर, असं काहीतरी ते एक वेगळं कॉम्बिनेशन असतं. त्यामुळे 60 ते 80 हे गाढवाचं असतं आणि 80 नंतर जर जगलाच तर ते आयुष्य माकडाचं असतं. कारण त्याच्या कुठल्याही हालचालींवर, कृतींवर, विचारांवर त्याचं नियंत्रण उरत नाही. त्यामुळे माणसाचं खरं आयुष्य हे फक्त 20च वर्षांचं असतं. आणि म्हणून जर हे आयुष्य, हा जन्म, हे जगणं जर सार्थकी लावायचं असेल तर त्याच्यावरती प्रेम करायला शिकलं पाहिजे. मग तुम्ही आम्ही विचाराल की प्रेम करणं म्हणजे नक्की काय, आम्ही प्रेम करत नाही का? तर खरंच नाही करत आपण प्रेम. आपण आला दिवस ढकलतो. आपण बघा फोनवर कोणालाही बोलताना पटकन म्हणतो, हा काय सकाळी उठलो, असं झालं, हे झालं, दिवस गेला, झाला काय, आता दिवसामागे दिवस जातात, वर्ष जातात. आपण आला दिवस ढकलत असतो फक्त, आपण त्याच्यावर प्रेम करत नाही. मग हे प्रेम करायचं म्हणजे नक्की काय करायचं हो? हे काही असं वेगळं कुठे काही याची FD असते का, याची गुंतवणूक असते का, याचं काय हफ्ता लावावा लागतो का, याचं काय वेगळं तरतूद असते का काही, याचा कुठे अभ्यासक्रम असतो का? असं काहीही नसतं. असं कुठेही काहीही कधीही नसतं. आपण जे जगतो त्या जगण्याला जेव्हा आपल्यातल्या रसिकतेचा, आपल्यातल्या संवेदनशीलतेचा आणि आपल्यातल्या मनुष्यत्वाचा स्पर्श होतो त्यावेळी आपलं जगणं आणि आपला जन्म हे प्रेम करण्याच्या स्तरावर आलेलं असतं. अन्यथा ते फक्त आणि फक्त दिवस ढकलण्यापुरतं मर्यादित झालेलं असतं. मग जर असं करायचं नसेल तर काय केलं पाहिजे? तर ते काय करावं यासाठी एक दृष्टांत देतो. एकदा एका गावात एक खूप मोठा हलवाई होता, खूप प्रसिद्ध होता त्या गावातला. सगळे त्याच्याकडच्या मिठाई घ्यायचे, सगळे त्याच्याचकडून त्यांच्या घरी मिष्टान्न घ्यायचे, गोड पदार्थ घ्यायचे. त्या हलवायाने खूप मेहनत करून स्वतःचा एक जम त्या गावामध्ये बसवला होता. कुठेही कोणाच्याही घरी काही असलं की त्याची मिठाई असणार म्हणजे असणार. मग हलवाई हळूहळू म्हातारा होत गेला, त्याच्या पुढची पिढी त्यांच्याच व्यवसायामध्ये आली, घरचा व्यवसाय होता, त्यामुळे मग मुलांनी मिठाई बनवणं सुरू केलं, त्याच्याकडे लक्ष देणं सुरू केलं. हळूहळू मुलंही त्या कामामध्ये पारंगत झाली, मुलांनी तो व्यवसाय वाढवला. असं करत असताना एक दिवस त्या हलवायाला लक्षात आलं की आता बहुतेक आपली मरण अवस्था जवळ आलेली आहे, आता आपण थकत चाललेलो आहे, आता आपण कुठल्याही क्षणी जाऊ अशी आपली अवस्था आली आहे. त्याने मुलांना बोलवलं आणि सांगितलं की हे बघा, आता मी खूप थकलो, आता मला माहित नाही इथून पुढे माझ्याकडून काम होईल का, पुढे काय होईल मला काहीच सांगता येत नाही, माझी एक शेवटची इच्छा आहे तेवढी तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. मुलांना वाटलं आता शेवटची इच्छा काय सांगतात, शेवटची इच्छा काही असू शकते कोणाची.
सांगतात काय, मुलांनी तयारी केली की कुठे बाहेर फिरायला जायचंय का, काहीतरी वेगळं दागदागिना हवा आहे का, काहीतरी कोणाला तरी वेगळं भेटायचं आहे का, अजून काहीतरी वेगळं का. शेवटची इच्छा म्हणजे अशी, सामान्यतः शेवटची इच्छा अशी असते की जी आयुष्यात कधीही पूर्ण झालेली नाही. असं असताना शेवटची इच्छा या हलवायाने काय सांगावी? तर मुलांनी विचारलं, सांगा तुम्ही, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू. तर हलवायाने एक क्षणाचाही विचार न करता सांगितलं की माझ्यासाठी आपल्या दुकानातली ही एक मिठाई घेऊन आणा, घरी आणा आणि मला ती शांतपणे खाऊ द्या. मुलांना आश्चर्य वाटलं. मुलं म्हणाले, तुम्ही वेडे झालात का? आयुष्यभर तुम्ही फक्त मिठाई तयार करण्याचं काम केलं, आयुष्यभर तुम्ही फक्त बर्फी आणि ते सकाळी उठून जिलेबी करणं आणि हेच केलं, आणि तीच मिठाई तुम्हाला तुमच्याच दुकानातली, आपल्याच दुकानातली, आपल्याच समीकरणाखाली तयार झालेली, आपल्याच मजुरांनी तयार केलेली मिठाई परत एकदा आयुष्याच्या शेवटच्या क्षणी खायची आहे. ही शेवटची इच्छा कशी असू शकते? ही तर तुमचे रोजचं काम आहे. त्यावेळी हलवायाने त्याला थांबवलं आणि म्हणाला हलवाई की तू बरोबर बोललास, तू वाक्य वापरताना वापरलं की हे तुमचं रोजचं काम आहे. मी आजपर्यंत ज्या इतरांसाठी मिठाई करत गेलो ते फक्त आणि फक्त माझं काम म्हणून. मी कधीही स्वतःसाठी हौशीने मिठाई केली नाही. मी फक्त लोकांना देत गेलो. त्याची चव घेताना लोकांना कसं वाटेल याचा विचार मी करत गेलो. त्याची चव घेत असताना ही आपल्याला ग्राहकाला द्यायची आहे, त्यामुळे ही मिठाई ग्राहकाला चांगली वाटली पाहिजे याच भूमिकेतून मी विचार केला. पण मी स्वतः माझ्याच दुकानातली मिठाई कधीही खाल्ली नाही. आपलं सुद्धा असंच खरंच होतं का हो? मला असं वाटतं की आपलं सुद्धा कुठेतरी असंच होतं बघा. इतरांचे चेहरे हौशीने काम म्हणून, कर्तव्य म्हणून, कला म्हणून रंगवणारा जो मेकअपमन असतो तो स्वतः कधीही मेकअप करत नाही. इतरांचे फोटो हौशीने काढणारा फोटोग्राफर स्वतः कधीही फोटो काढत नाही. इतरांचे 40-50 जणांचा 5 तास राबून स्वयंपाक केलेली कुठलीही माता भगिनी काय म्हणते बघा, नाही माझं वासानेच पोट भरलंय, आता नको मला. ती स्वतःसाठी व्यवस्थित जेवत नाही. याचं कारण हे की आपण स्वतःसाठी कधीही जगत नाही.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.